अव
कोण भाई? तुम्हाला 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 नाही बोला.
निवृत्ती पाटलाचा मळा कुठं आहे व?
निवृत्ती गावात नाही आमचा मळा आहे की. बरं काय जिन्सा घेणार?
काय न ग
तू काय करतेस इथं?
अहो पण
ये हे नामे बी लय ग्रेटच आहे.
नाही तर काय.
चल मी दाखवतो तुला मळ्याची वाट.
बर बर. अगं बाई,
काय तू काय काम आहे का तू माणूस आहे का कोण आहे का? पद्धत झाली का तुझी वागण्याची?
अरे ते रामायण शब्द नंतर सांगतो.
रामायण कसलं सांगतो? महाभारत होईल तुझ्या वागण्याच्या.
चांगली अर्धा तास नाक्यावर उभी होते.
तर मग
होय बर चल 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 चल.
गंगे
अरे
नाम्या तू आणि गुलछडी मोरल्या अंगाने जावा, या अंगाने मर्या इथं फेरायतोय, डायरेक्ट आपल्याच अंगावर येतोय बघ.
हो चाललो. हो जायला ही म्हस आता तुक्याला बराबर शिंगावर घेणार.
होय
कारभारी
आपण जाऊया मळ्यात.
होय, जाऊया की. चला चला.
नाम्या अन बाई काहीतरी नवीन झेंगाट दिसतंय. ये गंगे ये, ये, आले आले ये.
शेटजी थोडी तंबाखू पाहिजे होती मिश्रीसाठी.
खायची का? शिरपा
त्याला कशाला सांगता, मी जाऊन घेतो ना.
शाईला
चला चला माझ्या चल दे दे चल दे हे मला माझा
मला दे मला दे नाही.
शंकरराव माझा मालक आला होता तंबाखू घ्यायला.
पोत्यातली तंबाखू घ्यायला गेलाय, बराच वेळ झाला अजून आलाच नाही.
वय ओ कारभारी कारभा
चला माझ्या चल दे दे चल दे.
ए पोरानो माझा मालक कुठे आहे?
काय कोण तुकाराम निवृत्ती पाटलाच्या माळ्याच्या रस्त्याकडे पळालं.
हा मला वाटलंच वाटत.
ती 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 माझी दे चल.
ए गंगे ये ग.
आले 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 आल्या. ए शिरपा, ए शिरपा, माहीत आतमध्ये आली रे, तिला गाठी लाव. ए बोत्या तोंड झाली रे, समा समा त्याला तिला बी समा. ए हाकला हाकला तिला, ए हाकल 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 तिला रे.
अरे बापरे, बाजूला बाजूला.
ए शिरपा शिरपा समा तिला रे. ते गेलं मोबाईल. अगं या म्हशीने माझ्या वाटोळ केलं, म्हशीने वाटोळ.
काय झालं काय काय झालं काय?
पण दादा तुम्हीच तर तुमच्या जावेला वाऱ्यावर सोडला सा.
मी तर त्याला सारखा धारवर धरत असतो.
अजून बी उडणेपणा गेला नाही काय त्याचा?
दादा दादा तुमचं जावं एका नाचणाऱ्या बाई संग नेवरती पाटलाच्या मळ्याकडे गेलाय.
का ग द्रुपदे, काय सांगतीस काय?
मग काय खोटं सांगते? अहो या या डोळ्याने पाहिलंय म्या. माझा नवरा बी तसाच आहे.
निवृत्ती पाटलाच्या मळ्याकडे म्हणालीस ना?
होय पान द्या की राव.
हा घ्या की.
जाते मी बायच्या काला बी कळवते.
मी बी आज जावायला बघ. चला बाहेर.
चल चल म्हणते ना वा.
काय तमाशा लावलाय, चला म्हणतो ना.
हा याच्यासाठी वाटलं पाहिजे होते होय तुला? हा किती सांगायचं, किती ओरडायचं? हा काय केलं आणि मला विचारतोस काय केलं म्हणून?
काय केलं मी? काय केलं?
काय काय भानगड काय म्हणायची?
हा बघा साहेबराव, सरदारीतून हे बाया नाचिवतात.
हं? अरे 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 निवृत्ती काय पद्धत झाली का रे ही?
आणि आमचे जावई बापू लाच कमरेला बांधून फिरत्यात.
हा. अरे नामदेवराव, सोन्यासारखा संसार आपला, कसं कसं?
सांगा सांगा त्यासनी.
रडत्यास काय मुळूमुळू?
हा.
नाठाळ खोंडाला वाटणीवर आणत्यात तसं नवऱ्याला आणायला पाहिजे.
वय
चल घरला चल.
हा, चला चला चला. ए, निवृत्ती चल ग, चला.
नामदेवराव घरला चला.
काय रे ये निवृत्ती, तुला काय लाज बीज वाटते का?
हे आहे, जास्त बडबड करू नकोस. माझ्या मळ्यातल्या घरात मी काय वाटेल ते करेन. हे विचारणारी तू कोण?
अहो, कुणाला काय बोलताय साहेब?
थोबड फोडीन आता मध्ये तोंड घातलंस तर. तुला राहायचं नसेल तर चाल इथून.
अगं कशाला ह्याच्याकडनं अपमान करून घेते? चल घरला.
चल चल चला.
तुम्ही बी चला रे, कशाला थांबलास इथं?
वो निवृत्ती भाऊजी, आमचं हे कुठे आहे?
काय तुमचे हे मला काय माहिती कुठे ते.
हा काय माहिती? तुम्ही समजा चोर आहात.
गुलशेडी, हे गुलशेडी, हम्म धर, हे घे, हे तुझे पैसे.
होय.
जा.
ए सटवे, माझा नवरा कुठे आहे?
आता नवरा म्हणजे काय खेळणं वाटलं होय? नवरा तुझा आणि विचारतेस मला?
तुझं म्हणणं बी खरं आहे, पर
हो दुर्पदा वहिनी, तुमचा तुके इथे नाही, तुम्ही जावा घराकडे.
तो जातोय कुठं? असल इथंच कुठं तरी. कारभारी, कारभारी बाहेर या, बाहेर या.
गेली वाटत.
घरला चला, दावते मी तुम्हाला माझा हिसका. चला घरला चला.
जशी मस्त तशी बायको.